दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गाजत वाजत गाजत आशीर्वादांना गाजत शिवरायांची जयंती. धर्म शिवराय आमचा धर्म शिवराय, धर्म शिवराय आमचा धर्म शिवराय.
नाशिकमधील पंचवटीत असलेल्या Nashik मनपाच्या हद्दीतील सर्वात मोठे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आडगाव या गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवजन्म उत्सव सोहळा मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. आडगाव शिवजन्म उत्सव सोहळा समिती दोन हजार चोवीस आडगावचे अध्यक्ष अतुल दादा मते यांच्या अध्यक्षतेखाली हा शिवजन्म उत्सव सोहळा साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे या सोहळ्यात सलग चार दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा आगमन सोहळा, संध्याकाळी शिवकीर्तनकार सुशेन महाराज यांचे कीर्तन, दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी नऊ वाजता शिवशाहीर स्वप्नील डुंबरे पाटील यांचा शाहिरी पोवाड्यांचा कार्यक्रम व रात्री बारा वाजता पाळणा जोजवणे, पेढे वाटप, फटाक्यांची आतिषबाजी. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी माता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शिवराय यांचा पालखी सोहळा व संध्याकाळी सात ते बारा D J laser lighting show, sound system व फटाक्यांची आतिषबाजी. तसेच वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता अमोल पालेकर प्रस्तुत लोककला महाराष्ट्राची जागर महापुरुषांचा विचारधारे शिवबाचा मराठमोळ्या संस्कृतीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सलग चार दिवस झालेल्या या विविध कार्यक्रमांना नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. या आडगाव शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार चोवीस चे विशेष आकर्षण म्हणजे अमोल पालेकर प्रस्तुत लोककला महाराष्ट्राची जागर महापुरुषांच्या विचारधारे शिवबाचा मराठमोळ्या संस्कृतीचा हा कार्यक्रम. यावेळी या सोहळ्यात हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन झाले असून आडगावातील मुस्लिम बांधवांनी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला.
यावेळी आडगाव शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार चोवीसचे अध्यक्ष अतुल दादा शंकरराव मते यांनी दक्ष न्यूजवर आपले मनोगत व्यक्त केले.
शिवजयंती उत्सव समिती सोहळ्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर आपण बघितलं सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या संपूर्ण कालावधीमध्ये इथं आम्ही आडगाव शिवजन्मोत्सव सोहळा समितीने एक कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये आजचा शेवटचा दिवस वीस फेब्रुवारी आज आम्ही इथं महाराष्ट्राची लोककला या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. ज्या पद्धतीने कार्यक्रम चालू झाला त्याच्यामध्ये संपूर्ण कार्यक्रमामध्ये गवळण, वासुदेव, त्याच्यानंतर खंडेराय, संपूर्ण म्हणजे ज्या लोप पावत चाललेल्या संस्कृती आहे महाराष्ट्राच्या, ते सगळ्या लोकांसमोर आणण्याचा आणि ते विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी आम्ही या छोटासा एक प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यातून नक्कीच शेवट आपण जो कार्यक्रम बघितला, शिवाजी महाराजा प्रत्यक्ष अश्वारूढ होऊन इथपर्यंत आले आणि त्यांचा आपण जन्म सोहळा बघितला असेल किंवा बाकीचे त्यांचे जिजाऊंचा जो कार्यक्रम बघितला असेल, याच्यातून नक्कीच आपल्या जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज घडल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आणि हा एक प्रामाणिक प्रयत्न होता लोकांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज पोहोचवण्याचा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करणं हाच मूळ उद्देश नसून त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणं हा इथं मूळ उद्देश आहे आणि ते पोहोचवण्यात आम्ही कुठे ना कुठे आता थोडं यशस्वी ठरलोय असं आम्हाला वाटतंय. आणि यापुढेही नक्कीच हे विचार पसरवण्याचा, या महापुरुषांचे विचार पसरवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि आज या ठिकाणी लोकांनी भरभरून प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला दिला. कदाचित आम्हाला हा पहिलंच वर्ष होतं अशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही आडगावमध्ये घेतोय, पण अपेक्षेपेक्षा जास्त लोकांनी आज आपण बघितलं बारा वाजले तरी पण लोक या ठिकाणी बसून राहिले आणि पूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत.
आणि दादा, एवढं सुंदर आपण शिवजयंतीचं जे नियोजन केलं, तर ते नियोजन करताना मला काही अडचणी आल्या असतील तर त्या कशा काय फेस केल्या आणि काय नेमक्या अडचणी आल्या?
कोणताही कार्यक्रम करताना सहजासहजी होत नसतो, बऱ्याच अडचणी या ठिकाणी येत असतात. पण आमची संपूर्ण टीम आहे, म्हणजे मी स्वतः अध्यक्ष आहे, आमचे उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, खजिनदार, बरंच प्रत्येक गोष्टीचा जसं मगाशी रोहन सांगितलं की त्याला आर्थिक पाठबळ खूप गरजेचं असतं. त्याप्रमाणे गेल्या महिनाभरापासून आमची समिती सर्वकडे फिरून सर्वीकडनं सर्वांचा सहभाग घेऊन एक आर्थिक पाठबळ तयार करण्याचा प्रयत्न करत होती. आणि हे आर्थिक पाठबळ तयार झाल्यानंतर त्याच्या जोरावर ते खऱ्या अर्थाने जे देणगीदार आहेत त्यांचा खऱ्या अर्थाने मी इथं आभार मानतो की त्यांनी देणगीदार म्हणून त्यांनी एक मोठी भूमिका इथे या ठिकाणी बजावली आणि हा कार्यक्रम त्यांच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला चांगला साजरा करता आला. तर मी त्यांचे आभार मानेल आणि हा कार्यक्रम नक्कीच आपण पुढे असा चालत ठेवू असं मी आश्वासन या ठिकाणी आपल्या या निमित्ताने देतो.
आणि पुढच्या वर्षी यापेक्षा का कसं काय म्हणजे कसं नियोजन राहील दादा पुढच्या वर्षी?
नक्कीच याच्यापेक्षा उजवं नियोजन आम्ही करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू आणि या लोकांसमोर शिवाजी महाराजांचे विचार खूप चांगल्या पद्धतीने पसरवता कसे येतील आणि जास्तीत जास्त लोकांची शिवजयंती शिवजयंती एक सात दिवस साप्ताहिक महोत्सव कसा करता येईल यासाठी आम्ही नियोजन करू.
तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांनी आडगाव शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार चोवीसच्या वतीने साजरा करण्यात आलेल्या कार्यक्रमाचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
या संपूर्ण समितीच्या वतीने आज शिवजन्मोत्सव सोहळा अतिशय सुंदर या ठिकाणी पार पडला. मला असं वाटतं की कमीत कमी दोन हजारांपेक्षा जास्त आमच्या बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. अतुल भाऊ मते आणि त्यांची संपूर्ण टीम, म्हणजे प्रत्येकाचं नाव घेणं या ठिकाणी शक्य नाही, पण प्रत्येकाने या ठिकाणी गेल्या सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून या ठिकाणी पूर्णपणे हा महोत्सव सुरू झाला. आधी लहान लहान मुलांचे गीत झाले, संगीत झाले, त्यानंतर नाट्य झालं, त्यानंतर गीत आणि संगीत झालं. झी टी व्ही आणि कलर टी व्ही आणि त्याचप्रमाणे स्टार प्रवाहामध्ये सर्व कलाकारांनी या ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीने सादरीकरण केले. असा भव्य आणि दिव्य असा महोत्सव शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव या ठिकाणी आज संपन्न झाला, साजरा झाला. अतुल भाऊ म्हणजे अतुलदादा मते यांच्या अथक परिश्रमातून खरं तर हा कार्यक्रम एक उच्च कोटीला गेला. त्यांच्यामध्ये असलेली शीतलता या सगळ्या गोष्टीतून एक त्यांचा संपूर्ण कार्यक्रमावरती त्यांचा एक विशिष्ट अशी एक छाप पडत गेली आणि म्हणूनच हा सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी आला. यामध्ये अतुल अतुलदादा मते त्यांच्या पूर्ण टीमचं, प्रत्येक टीमचं, प्रत्येक सदस्याचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. एवढ्या कलाकारांना समवेत त्यांनी इतक्या संपूर्ण लो आडगावकरांच्या प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी निमंत्रित केलं. आज नजर मावत नव्हती इतका सुंदर हा सोहळा या ठिकाणी झाला. शिवछत्रपतींचे विचार त्यांच्या माध्यमातून आमच्या माध्यमातून आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आणि नेहमीच अतुल भाऊ तुम्हाला असंच तुम्ही नेहमी कार्यक्रम घेत राहू. शिवछत्रपतींचे विचार हे आपल्या विचारातून, आपल्या कृतीतून नेहमीच आपल्या संप समस्त नाशिककर महाराष्ट्रामध्ये जा पोहोचत राहू ही सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगणार एवढंच की मी पहिल्या दिवशीच्या प्रोसेसपासून अतुलदादा सोबत होतो आणि त्यांच्या मनामध्ये जी इच्छा होती की इथे असलेल्या आडगावमधल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक सामान्य नागरिकाला शिवाजी महाराज काय आहे, त्यांची गाथा काय आहे, त्यांचा पहिल्यापासूनचा ध्यास असा होता की एक ते सव्वा तासाचं पूर्णपणे चरित्र गाथा, शिवाजी महाराजांची गाणी, त्यांची कीर्ती ही सादर व्हावी, हा त्यांच्या मग मन मन मनातला उद्देश होता. आणि सगळ्या उद्देशाला माझ्या मते आम्ही पूर्तता झाली असं मला वाटतं. आणि वेगवेगळ्या पद्धतीचे लोकसंगीत काय असतं, लोककला काय असते, ही आम्ही वेगळ्या पद्धतीने सादर केली. म्हणजे ज्याच्यामध्ये आपण खंडेराय आज प्रत्यक्षात मंचावरती अवतरले, म्हाळसा, बानू हे दोन्ही कॅरेक्टर्स आले. त्या व्यतिरिक्त विठ्ठल, रुक्मिणी यांचं आपण पारंपरिक दिंडी जी आता आपली दर एकादशीला असतात, तर ते आज लकीली आज ती एकादशीच होती म्हणून सुरुवात आपण विठ्ठलाच्या याच्याने केली. आणि मग विविध रूप जे दर्शनातले होते, त्याच्यात कोळी गीतं, आदिवासी गीतं ही आपण आज सादर केली. त्यामुळे एक विविधतेने नटलेला आणि शिवाजी महाराजांच्या गाथेवरती अवलंबून असलेला हा महाराष्ट्राची लोककला हा कार्यक्रम आम्हाला इथे सादर करता आला. त्याबद्दल या आडगावच्या सगळ्या सभासदांचे आणि अतुलदादा मते यांचं मी खूप मनापासून आभार मानतो.
तर याआधी तुम्ही खूप सारे कार्यक्रम केले, त्या कार्यक्रमाचा आणि आजच्या कार्यक्रमाचा एक्सपिरियन्स कसा राहिला?
एक्सपिरियन्स म्हणून म्हणाल ना, प्रत्येक कार्यक्रमात आहे ना काहीतरी नव्याने शिकायला मिळतं आणि प्रत्येक कार्यक्रमात काहीतरी नवीन एक शिक्का मिळून जातो आपल्याला. या म्हणजे नाशिकच्या जवळच असलेलं हे आडगाव, नाशिकशीच अंतर्भूत असलेलं हे गाव, पण या गावात पहिल्यांदा कार्यक्रम जे आम्हाला सादर करायची संधी मिळाली आणि लोकांचा रिस्पॉन्स इतका अप्रतिम होता की त्यांनी आम्ही सांगितलेल्या गोष्टी पटापट पटापट फॉलो केल्या. टाळ्या वाजवणं किंवा एखाद्या शब्दांना रिपीट करणं किंवा कोरसमध्ये सगळं गाणं, ही जी मजा आली आम्हाला ना, ती मजा खूप कमी ठिकाणी येते, जी आज आम्हाला इथे मिळाली.
आणि हे जे एवढं सगळं नियोजन केलंय अतुल दादांनी, त्याबद्दल काय सांगाल?
नियोजन करणं ही सोपी गोष्ट नसते. सगळ्यात पहिली गोष्ट, कुठल्याही गोष्टीला पहिले महत्त्वाचा असतो आजच्या कलियुगामध्ये तो पैसा. पैसा जमा करणं आणि पैशाव्यतिरिक्त आपले व्यक्ती आपल्यासोबत जमा करणं ही खूप अवघड टास्क. म्हणजे एवढे सगळे त्यांचे सोबतचे सहकारी किंवा एवढे सगळे सोबतचे त्यांचे मित्र मंडळी, इथल्या एरियातले सगळे नागरिक हे आज त्यांना काय महत्त्व देत होते किंवा त्यांना काय इम्पॉर्टन्स देत होते हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं. त्यामुळे तो अनुभव खूप वेगळा होता आणि त्यांच्यासाठी पुढच्या वाटचालीच्या दृष्टीने अतिशय सुंदर आहे हा विषय. त्यांनी या गोष्टी कंटिन्यू चालू ठेवाव्या, कारण संस्कृतीमधूनच आज एक वेगळं एकोपा निर्माण होतो किंवा एक त्या एकोप्यातनंच कुठेतरी एक वेगळं रिझल्ट निर्माण होतो. कदाचित तो रिझल्ट पुढे वेगळा दिसणार आहे आपल्याला, असं आपण म्हणूया.
आडगावमध्ये हा जो शिवजन्मोत्सव सोहळा साजरा केला, याचे अध्यक्ष अतुलदादा मते आहेत. अ, एवढा भव्य दिव्य कार्यक्रम घडून आला. आमचे बरेचसे कार्यक्रम चालू असतात, पण अ, इथले प्रेक्षक यांची दाद खूप चांगली होती आणि हा कार्यक्रम एक अविस्मरणीय आहे आमच्यासाठी. खूप खूप शुभेच्छा अतुलदादा आणि त्यांच्या सर्व टीमसाठी. जय शिवराय. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज मी पहिल्यांदाच आडगावमध्ये आलेली आहे आणि अ, शिवजन्मोत्सव आडगाव अध्यक्ष अतुल दादा यांनी आमंत्रित केलं. खूप छान असा रिस्पॉन्स मिळाला पब्लिककडून आणि गाणे गाऊन मला खूप छान वाटलं. धन्यवाद.
यावेळी हा सोहळा साजरा करण्यासाठी आडगावमधील प्रतिष्ठित नागरिक व समस्त गावकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश खराटसह पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, आडगाव, Nashik.